नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव शहरात स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, हजारोचा गुटखा केला जप्त, एकास केली अटक. महागाव शहरात गुटख्याने थैमान घातले असून तरुणाईसोबत महिलांनाही गुटख्याचे व्यसन जडले आहे. यावर शासनाने बंदी घातली असतानाही गुटखा माफिया राजरोसपणे शहरात गुटखा पुरवठा करत आहेत. आंध्रा व राज्याबाहेरून गुटखा माफिया स्वस्त दरात गुटख्याची तस्करी जोमात करतात आणि चढ्या दरात शहरातील विक्रेत्यास विक्री करतात. तुटवडा असल्याची बतावणी करून अवाढव्य दरवाढ करून चिल्लर विक्रेत्यास लाखो रुपयाने गंडवितात, तर चिल्लर विक्रेतेही चढ्या दराने खरेदी करून गुटख्याच्या परिपूर्ण आहारी गेलेल्या ग्राहकास वाढीव दरात विक्री करून त्याचा घातक शोक पुरा करतात. याची दखल घेत आज महागाव शहरात स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथकाने मोठी कारवाई केली असून आरोपी नामे विठ्ठल दत्तराव बेलखेडे, वय 54 वर्ष, राहणार प्रभाग 9 यास अपराध क्रमांक 510/24, कलम 123, 223, 257, 274 भारतीय न्याय संहितासह कलम अन्न व सुरक्षा मानके कायदा 2006 नियम व नियमाने 2011 कलम 26(2), 27(3) सहवाचन 30(2) चे उल्लंघन केल्याने कलम 59 प्रमाणे अटक केली आहे. तर 59,716 रुपयाचा सुगंधी तंबाखू गुटखा जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनाखाली API Gajanan Gajbhare, SC Subhash Jadhav, HC Tejab Rankham, HC Ramesh Rathod, SC Kunal Mundokar, police constable Mohammed Taj, D PSI Ravindra Shrirame यांनी केली आहे. ब्युरो मायताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.